बऱ्याच वर्षानंतर तुम्ही सिनेमा करताय, केलाय, पण मग होकार देण्याचं कारण नेमकं काय होतं? नाटकावरून सिनेमा आहे म्हणून की काय वेगळं त्यामागचं कारण?
नाही नाही, खरं सांगायचं तर मी मुंबईमुळे मुंबईत ती म्हणतो म्हणजे जवळ सहा सात वर्षांनी मी चित्रपट करलो आहे. आणि गंमत अशी झाली होती की आपल्या शिकायला वेळेचं सगळं शेड्यूल झालं होतं, त्याचं रिडिंग शेड्यूल, सगळी शेड्यूल रेडी होती. आणि मी काही महिन्यांपूर्वी मुरुगनला एक मेसेज पाठवून ठेवला होता की काही निगेटिव्ह शेड किंवा काही पॉलिटिकल रोल असं काही असेल, हो नक्कीच मला करायला आवडेल. तिचा मेसेज आला, अगदी निगेटिव्ह शेड नाही पण निगेटिव्ह असलेल्या माणसाची आपल्याला वेगळी इमेज दाखवणारा आपण एक चित्रपट करतोय. म्हटलं बरं, त्यात तू करशील? म्हटलं नाही, मागे हे असं शेड्यूल लागलेलं आहे रिहर्सलला आणि काय डेट्स मॅच होणार नाही पूर्ण. नाही, ते बरोबर होईल, मॅच होईल. मी सात मी शेड्यूल लागते नाही शेड्यूल काय मी म्हटलं नाही मॅच होणार. का तुमचा डायरेक्टर अद्वैत दलदल माझ्याकडे. म्हटलं बघ कोणी अद्वैतला अद्वैत तू अरे हो तुला सांगायचंच राहील ओके. मग ठीक आहे, मग मी विचार केला, मग घरी बसून काय करायचं नाही, साधा विचार केला,
दिग्दर्शकाला आधीच घेऊन गेले,
तेव्हा दिग्दर्शक हमारे कब्जे में. मग तिने मला ए आयमध्ये माझा हिटलर कसा दिसतो तो फोटो पाठवला. मग हळूहळू बरं स्क्रिप्ट काय आहे विचारायचा विषय नव्हता, कारण परीक्षेमधला स्क्रिप्ट तो ना तो काय विषय ते राहता राहता प्रश्न होता तारखांचा. तारखा कसा ॲडजस्ट होती रिहर्सलच्या तारखा म्हणजे नाटकाच्या तारखा, का दोन नाटकं माझी चालू होती, मीरा माधव म्हणतो आणि एका त्याची पुढची गोष्ट, तारखा कशा ॲडजस्ट होते मी आता एकदा करायचं म्हटलं की मग मग सगळ्या गोष्टींवरती माफ कर, मग एखादा परत दोघी कॅन्सल करतो, मग एखादा परत तू ॲडजस्ट कर, असं करत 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 हे कधी जुळलं आणि खूप हा चित्रपट झाला. आणि शेवटचा बॉम्ब तिने टाकला, आता तुला मिशी काढायची आहे. ज्याने इतक्या वर्षात दोन्ही म्हणजे तीस बत्तीस वर्षात मिशीच काढली नव्हती मी. त्यामुळे मिशी काढल्या तर मी कसा दिसतो माझ्यासाठी सुद्धा उत्सुकता पूर्ण होतं. आणि मी मिशी काढली आणि मग मिशी काढल्या, केस लाल करत तर ती के गेले, असं करत करत तिने हिटलरमध्ये बसावं लागलं. आणि एक वेगळाच हिटलर तर तुमच्यासोबतच सादर होणार आहे जो ॲब्सर्ड आहे, ॲब्सर्ड हिटलर आहे, चित्रपटच ॲब्सर्ड आहे.
या सगळ्या ब- सात आठ वर्षामध्ये इतर सिनेमेही आले असते, कोणी विचारणा केली असेल, पण ह्यांनाच होकार द्यावाचा का होता?
नाही नाही, होकार मुळात एक कसं माझ्या डोक्यात कसं आहे की एक तर मुळात करायचं तर आपल्याला चांगलं काम करायचं, दुसरी गोष्ट आपल्या दिग्दर्शक चांगला पाहिजे, हुशार पाहिजे, तीन स्टेप पाहिजे, तो चित्रपट लागायला पाहिजे मुळात.
चित्रपट ही एवढी केंद्रित केले, तो चित्रपट प्रदर्शित तर व्हायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या. आणि एक हिटलरचं पात्र एक वेगळ्या पद्धतीने मला मांडायला मिळते, मला करायला मिळते. त्यामुळे माझ्याही ज्ञानात थोडीच भर पडली. ही मला गरज असते कलाकार म्हणून सतत काहीतरी नवीन नवीन करता आलं पाहिजे. या दृष्टीने हा चित्रपट ॲक्सेप्ट केला.
म्हणजे ट्रेलरमध्ये तुमचा डायलेक्ट जो आहे, मध्ये तो इंग्लिश होतो, मग संस्कृत होतो, मग मराठी पण तो होतो, तर ते चढ उतार किंवा दिग्दर्शकाने ते समजवणं, असं करणं म्हणजे पडद्यावर कसं दिसेल का, त्यातला नाटकाचा बाज पण तेवढाच दिसतो, पडद्यासाठी पण तेवढा दिसतो, ही सगळी तुलना तुम्ही करत होतात काय?
काय मुळात मुळात कलाकार म्हणून मी कोरी पाठी घेऊन गेलो होतो, त्यामुळे त्याला ते लिहायला बरं पडेल. माझे जे काही इनपुट्स कलाकार म्हणून मला त्याने जे काही इनपुट्स करा टाकण्यासाठी घेतलेले आहेत ते नंतर. आधी आपल्याला बा काय म्हणायचं आहे दिग्दर्शकाला, त्या लेखकाला हे जाणून घेतलं. आणि मग जर्मन भाषा, त्यांना तमिळ पण बोलतो, तमिळ कन्नड तमिळ कन्नड सगळं बोलतो, संस्कृत.
कन्नड कमी.
पण ते पण ते त्या त्या वेळचं होतं. अगदी मी अरे बापरे आता जर्मन असं ते ते त्या त्या अक्षरी तिथे केलेलं पाठांतर होतं. कारण ते पाठांतर घेऊन तो सूर आणि तो कुठे कॉमा बिमा त्याच्या
देवनागरीमध्ये लिहून द्यायचे, देवनागरीमध्ये.
हा देत घेतो, कारण ते पाठ केलं ते बोललो डायरेक्ट. त्यामुळे मी सुद्धा बरोबर बोललो की मी असं आज मी जेव्हा बघतो का मी या ट्रेलरमध्ये बरोबर बोलले, मी जर्मन पण लँग्वेज बरोबर बोललं असं मग वाटतं.
जर्मनी फिल्म दिलं खूप. पण तुम्ही सर आत्ता मगाशी म्हणालात ना की तुम्ही जेव्हा मेसेज केला त्यांना की काहीतरी असं निगेटिव्ह असेल किंवा पॉलिटिकल बॅकग्राऊंडचं असेल तर मला करायला आवडेल, पण तसं आता हे म्हणजे तुम्हाला साहजिकच निगेटिव्ह असं नाही, पण मला अजून एक इच्छा आहे म्हणजे की अजून तसं काहीतरी करायचं आहेच म्हणजे.
आहे पण हा सिरियल्स होते, सिरियल्स होते.
हां, पण का असं का म्हणजे मालिका?
अगं मला की खूप दिवस द्यायला लागते त्यापासून. नाटकाचा मी प्रयोग बंद ठेवू शकत नाही. दर महिन्याला किमान तो बावीस ते पंचवीस प्रयोग व्हायलाच बघ, तो ऑक्सिजन आहे. त्यामुळे नाटकाचा प्रयोग बंद करून मी सिरियल नाही करू शकतो, चित्रपट करू शकतो. कारण ते म्हणजे तो असं नसून किती मोठा मोठा रोल असतो असं.
पण ठराविक गॅप नंतर तुम्ही आम्हाला सिनेमात दिस खरं तर आम्हाला तुम्हाला पाहायचं असतं सतत, जसं रंगभूमीवर आम्ही तुम्हाला बघतो तसं आम्हाला तुम्हाला सिनेमातही पाहायचं असतं, पण तो गॅप तुमचा बराच दिसतो, तर का असं होतं? म्हणजे तुम्ही ठरवून थांबता की काय?
नाही नाही, एक अशी मार्केटमध्ये असं आहे आम्ही नाही करणार दिवसात, त्यामुळे काय पिक्चर पिक्चर करणार नाही, ते आपल्या काय तारखा बिरका देणार नाही. त्यामुळे त्याचं बाहेर डिमांड पण कमी आहे. आता हिला कसं सांगून ठेवलं तर त्यामुळे तिने मला वेगळं आहे, मला पण वेगळं करायला आवडलं. आणि ॲट this stage मला काही ते वेगळंच करणं अपेक्षित आहे ना.
तर मग यापुढे जेव्हा पुन्हा सिनेमे येतील, आता दामले करतायत.
जेव्हा माहिती आहे आता पुढचा वेळ तुला माहिती आहे.